1, 2, 3. आलं लक्षात? एकवर आपली हे नॉर्मल राहते, दोनवर स्पीड कमी होते, तिसऱ्यावर गाडी पूर्णपणे थांबते. आलं का? 1, 2, 3. एकवर नॉर्मलमध्ये राहते गाडी, दोनवर स्पीड कमी होती, तिसऱ्यावर गाडी पूर्ण थांबते. याचा stop, middle, full race, stop, middle, full race. स्टॉपवर आता हे बंद आहे. मिडलवर आपली समजा स्पीड मिडियममध्ये राहते 20च्या दरम्यान आणि मग फुल केली की एकदम स्पीड वाढून जाते. ही हॉर्न आहे. आता ही चावी बंद आहे, ऑन करायची. हे ऑन आहे. हे इंडिकेटर इकडचं लागलं. हा बघा, इथं ॲरो दाखवतो, इकडनं पण लाईट दाखवतो. लागला. टर्न मारताना लेफ्टला टर्न घ्यायचा असला की इकडचं दाखवतो. आता हे बंद झालं. राईटला
लेफ्टला टर्न घ्यायचं तर ते हे दाबायचं.
हा, इकडं बटन करायचं आहे असं.
आणि टर्न.
आलं. हा टर्न घ्यायचा. आता हे बंद झालं. राईटला टर्न घ्यायचं असला की राईटचं समोरचं लाईट, म्हणजे मागचाही लागतो आणि समोरचाही लागतो, म्हणजे दोघांनाही दिसतं की हा राईटला चालला म्हणून.
मग हे इकडे करायचं.
समोरच्या हां, हे बटन इकडं करायचं. इथं आपल्याला ॲरो समजतो. म्हणजे कधी कधी आपल्याकडनं चुकीचं दाबलं जातं. कधी गडबडीत आपण राईटला टर्न घ्यायचं असतं आणि लेफ्टचं इंडिकेटर दाखवतो, म्हणजे मग ते कन्फ्यूज, समोरचा कन्फ्यूज होतो. त्याच्यासाठी इथं ॲरो दाखवलेलं असतं. राईटला जर हे घेतलं की हे राईटला इथे दिसतं आणि लेफ्टला घ्यायचं असलं की इकडं. म्हणजे मग समोरच्याला येणाऱ्याला कळतं आणि पाठीमागच्यालाही कळतं की याला राईट जायचं की लेफ्ट जायचं म्हणून. आलं लक्षात? हे हॉर्न. तर हे बोटं असे ठेवायचे, म्हणजे हा अंगठा बरोबर आपल्या इथं हॉर्न जवळ येतो. नाही तर आपण कसं गाडी चालवताना काय होतं, मग हॉर्नसाठी खाली बघावं लागतं आपल्याला. तर त्याच्यामुळं हे अंगठा बरोबर असेल, हे बोट याच्यावर आपल्याला जसं कम्फर्टेबल वाटेल तसं दोन बोट ठेवायचं की एक बोट ठेवायचं, आपल्याला जसं हे वाटतं तसं. आणि हा अंगठा इथे घेतला की मग आपल्याला म्हणजे आता आपण अशी गाडी चालवतो आणि मग आपल्याला खाली बघायची गरज नाही पडत, म्हणजे बरोबर आपल्या हात येऊन जातं. नाही तर मग कसं हॉर्न.